बस आता, झालं तुझं लई.
बाबा, ओ बाबा, ओ मला त्या भेटा जाऊ संजूला.
हा, भेटायचं आहे त्याला. तुमचे लैला मजनूची लई कहाणी ऐकली. तुला म्हण नाही का नाही घरात ठेवलं नाही मी, इथं गोट्यात आणून बांधले. बस आता इथं त्या गाई संगट बस.
बाबा, बाबा.
बाबा बाबा म्हणू नकोस, तुझा मजनू येऊन दे, त्याला धावतो आता माझा हिसका.
काय समजतोय ह्यो? त्या परीला मी घेऊनच जाणार. मी माझी परी आहे ती. हा, अरे जीवा फार प्रेम केलेला आहे मी. ए म्हातारड्या, कुठं आहेस रे? कुठं लपून ठेवलायस परीला?
अरे भुसनाळीच्या, तू इथं पण आलास वे? इथं ह्याचं काय तर बंदोबस्त करायलाच पाहिजे. थांब आलो. काय रे, काय नाटकं लावलंस तू?
म्हातारड्या, तिला गप सोड म्हणालोय मी. माझ्या संग सोड. आम्ही दोघं एकमेकाशी लई प्रेम करतोय आम्ही. आमच्या एवढी कोण प्रेम करत नाही सांगायला एक, ती पण माझ्याशिवाय जगू शकत नाही.
अरे बघितले लय प्रेम, तू लई नाटके करलायस ना. माझा राग तुला माहित नाही. घरापाशी येतोयस बंगल्यापाशी म्हणून नाही नी, मी तिला गोट्यात आणून ठेवले, इथं पण आलायस होय माळावर.
या जगात कुठं पण लपून ठेव, मी तिला हुडकून काढून तिला घेऊन जाणारच. मी घेऊन जाणार. तो काढ तिला. इथं ठेवलायस ना, गोट्यात ठेवलायस ना तू?
असं म्हणालायस? तुला थांब रे भुसनाळीच्या, तुझा एकदाचा कायमचाच बंदोबस्त करतो, तुझा काटच काढतो, थांब. हॅलो.
हॅलो.
हा किरण साहेब.
हा बोला.
अहो मी सदाशिव वाकडे बोलतोय.
हा बोला की.
अहो ते मजनू मला लई दमवा लागलाय.
हा कोण मजनू?
अहो हाय हो, माझ्या मुलीच्या पाठीमा लागलाय आणि येऊन दंगा करलाय. तुम्ही इथे या लवकर आणि त्याचा त्या पहिला घेऊन जावा इथनं उचलून त्याला.
बर बर यायलो, थांबा.
भुसनाळीच्या, आता बघ तुझा कसा झालाय बंदोबस्त.
बाबा, माझा संजू आला का संजू?
संजू तुझा, ह्यो मजनू तुझा. थांब, याचा कायमचाच बंदोबस्त करतो आता.
कुठे बी आराम करतो, थांब त्याला आता जाऊन दाखवूया, थांब चल त्याला.
हे साहेब, हेच ते वाकड्यांचं घर सर.
हेच काय दाखवूया, चल जरा त्याला.
हा,
काय
हेच त्यो,
हेच काय तू?
हेच ते. अरे.
ए हा, आता बा आता.
अरे उठ उठ जरा.
ओ थांबा, ओ थांबा साहेब, ओ साहेब, ओ साहेब थांब.
होय, गरीबाला छळायची काम होती काय तुझी? हा, किती पेलायस?
ओ नाही हो, ओ मी पिल नाही हो, मी साहेब, मी पिल नाही हो बाबा, बाबा हो मी पिल नाही.
किती पेलायस रे?
याला धर रे याला.
ओ साहेब मी पिल नाही हो, ते काय सांगायला म्हातारडे.
किती 90 पेलायस काय? हा हा,
नाही नाही हो साहेब नाही,
ह्यो 90 पण दंगा करायला होय.
ओ नाही साहेब पिल नाही, बघा बघा.
गोरगरीबाला छळायची कामं करतोस रे?
ओ नाही हो पिल नाही हो.
पण जर दंगा बिंगा केलास
थांब जरा, थांब, मी बघतो, थांब.
ओ साहेब, ते काय सांगू नका, त्याला घेऊन जाऊ आत टाका.
परत जर
काय रे, तू सुधारणार का नाही?
आत टाका.
आता टाकावं. चल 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 चल
जरा घेऊन चल रे, याला घेऊन चल पहिला, चल पहिला.
परी मला घेऊन चालले, परी
चल. कुठली परी आणि बरी म्हणतोय.
कुठलं परी बिरी काय काय कुठलं नाटक करतोय कायम 12 महिने.
चल चल रे, तुला बरोबर का नाही कसं का नाही पेडा नाही, तू बस, तुला आत नेऊन का नाही बरोबर शिकवतो काय.
याला घाल गाडीवर, घाल याला गाडीवर, गाडीवर गाडीवर घाल याला.
चल बर बसा बस, तुझी मस्ती जिरतो बरोबर.
मस्ती जिरवायची
लय मस्ती आलाय काय लोक 90 मारून आला तुला बरोबर, तुला जाळ काढतो.
हे मस्ती आलेलं आहे.
चल तुला बरोबर. साहेब इथं थांबू का याला?
ए तर पुढे थांबव जरा गाडी, पुढे जरा जरा पुढे. हा थांबव इथं, इथं थांबवलंच नाही आता, इथे उतर रे, तू जात होता जरा पुढे.
थांबवलंय मला साहेब.
ते हे कुठे?
साहेब
हा
तुला आणले मोकळ्या जागेत कशाला आणतात माहिती का नाही? त्याशिवाय तुझी मस्ती जिरणार नाही. साहेब करून टाकायचा,
ओ साहेब माझं एन्काउंटर करू नका, एन्काउंटर करू नका साहेब, माझं एन्काउंटर नको मला इथं.
करून टाका
अहो प्रेमासाठी एवढं एन्काउंटर करू नका ओ साहेब, ओ साहेब,
साहेब, वेळ घालू नका असा आवरा.
अरे काय करतोस,
साहेब नाही, मला एन्काउंटर करू नका साहेब, नको.
मग काय परत लोकांना पेटणार काय?
पिडणार काय
नाही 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 पिटणार नाही, नाही नाही पिटत नाही साहेब, जोडा मला, मी जात नाही तिथे, जात नाही मी.
हा पेटणार काय? हा पेटणार काय परत? हा दारू पिऊन म्हाताऱ्या माणसांना पेटतोस अरे अरे म्हाताऱ्या माणसांना पेटतोस अरे म्हाताऱ्या माणसांना रे.
नाही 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 साहेब, नाही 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 साहेब, नाही नाही साहेब, नाही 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 साहेब, नाही नाही साहेब, नाही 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 साहेब, सोडा, मी जाणार नाही आता, मी वाटत जाणार नाही साहेब, नाही
हा ले ले किती रे? हा परत आगाम करणार काय? हा
रमकोरा? परत जर कुणाला पिडलास तर बघ, तुला आता सांगतो मी,
नाही साहेब, नाही.
आता एकदा ताकीद देतो तुला.
हा बघ साहेब,
होय रे, तुला दणकं दिल्यावर समजते होय, प्रेमाची भाषा कळत नाही. हा परत त्या म्हाताऱ्याला पेटणार का?
नाही साहेब, जाणार नाही साहेब मी,
हा तुझा चेहरा मासूम दिसतोय म्हणून सोडून द्यायला लक्षात ठेव, कळाल का? बघ ही खाकीवरती जेवढी चांगली असते का नाही तेवढी वाईट असते सांगतो, लक्षात ठेव, आमच्या नादाला लागायचं नाही.
नाही.
किरण साहेब 10 रुपये द्या.
हा
10 रुपये देऊ. द्या द्या बाबा.
ना नको नको साहेब, नको साहेब, मला नको.
हे नाही कोण म्हणायचं नाही. हे बघ, अरे धर, हे 10 रुपये घ्यायचं, 5 रुपये चहा आणि पार्ले बिस्किट खा.
10 रुपये नको, 10 रुपये नको साहेब, नको साहेब,
पार्ले बिस्किट खायचं. पार्ले बिस्किट मुळे माणूस हुशार होते, लक्षात ठेव.
नको साहेब, 10 रुपये, 10 रुपये.
आणि परत त्या मार्गाला गेला बिलास तर आमच्याशी गाठ आहे, लक्षात ठेव.
हा बरोबर साहेब, नाही जात नाही साहेब, मी जात नाही आता, जात नाही, वटे जात नाही.
हा चल चला साहेब.
नाही साहेब. हा शाईला कसली साहेब आहे तरी. 10 रुपये चहा आणि बिस्किट खा. याला काय वाटलं? हा ए ये बाहेर म्हाताड्या, अरे तुला काय वाटलं परीला घेऊनच जाणार आहे मी? ए म्हाताड्या ये बाहेर. अरे पोलीस मला घाबरतात का माहित आहे तुला? प्रेम म्हणजे काय समजलंस रे म्हाताड्या, ये बाहेर
म्हाताड्या.
Oh, no, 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 no.
ए चम्मायला पोलिसाला काय कसं काय सोडायला लागले तरी? अरे तू कसं काय आलास रे इथं?
अरे म्हाताड्या तुला काय वाटलं रे? अरे पोलीस थकतील तर ह्यो प्रेम करणार थकणार नाही, लक्षात ठेव. ए म्हाताड्या तुला सांगावलंय, सोड त्या परीला माझ्या संग. सांगावलं एक ती माय लय प्रेम करते ना, तुला सांगावलंय. अरे तिला लावून दे, लय सुखात ठेवून मी, लक्षात ठेव. परीला सोड माझ्या.
अरे भुसनाळीच्या सुखात ठेवतोयस, पायात चप्पल घाला आहे का तुझ्या आणि सुखात ठेवतोयस म्हण. हं? जा लय शहाणा आहेस. तो माणूस काय ते पोलीस त्यालाच बोलवतो. थांब, धडकन पिक्चर काढलायस तू इथं, दररोज येऊन इथं दंगा करायला लागलायस. हॅलो अहो साहेब, मी सदा बोलावले, सदा.
हॅलो, हा बोला की सदा.
अहो काय त्या मजनूला तुम्ही काय सोडायला लागलाय सारखा सारखा?
ते मजनू तिथं आणि आलाय.
अहो काय येतोय दंगा करायला, आणि जरा जादा दंगा करायला लागला की तो.
थांबा आलो, थांबा. त्याला ह्या टायमाला त्याला पक्का त्याला कसं दोरीसारखा सगळं करतो बघा बरोबर.
हा बघा, तुमच्या हातात होत नसलं की नाही सांगा, नाही तर मी कमिशनरला फोन लावतो तुमच्या मोठ्या ऑफिसला. माझं डोकं फिरलंय आता, ते लईच दंगा करलाय.
बघा तसं काय करू नका. ह्या टायमाला का नाही त्याचा बरोबर बंदोबस्त करतो का बघा.
हा या लवकर.
साहेबांनी मी यायला लागलो आता, किरण साहेबांनी मी.
5 minutes later.
सदा वाकडे, आता तुम्ही एक शब्द बोलू नका काय. त्याला लय वेळा आम्ही बघितले आणि माफ केले काय.
साहेब
आता याला कसा दुरीसारखा सरळ करतो बघा.
तुम्ही याला सोडायचं नाही, परत सांगा लावले.
तुम्हाला आता एक शब्द बोलायला जागा देत नाही खरोखर.
हा
साहेब नाही.
घे रे याला.
घेऊन जावा त्याला.
ए परी ये बाहेर. अरे परी, अगं परी बघ मला घेऊन चाललात परी.
अरे भडव्या,
तुला गेल्या टायमाला किती ताकीद केला आम्ही, तरी पण तुझी मस्ती जात नाही काय.
हा.
तुला आता या टायमाला बरोबर दाखवतो थांब.
साहेब घ्या त्याला आता. गेल्या टायमाला सांगून ऐकलं नाही हो.
अरे भडव्या, तुला आता सांगतो, इथनं पुढे काय नको बघ.
नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब, साहेब नाही, साहेब नाही, नाही साहेब,
किती सांगायला रे? तुला काय सांगितलं गेल्या टायमाला रे?
साहेब नाही, नाही साहेब. अहो ऐका तर माझा, ऐका तर साहेब, साहेब ऐका हो, मी जात नाही तिकडे, मी जात नाही
मग तुला गेल्या टायमाला काय केलं आम्ही? सांगितलं सांगतो
साहेब, जात नाही तिकडे, मी जात नाही साहेब, नाही, नाही जात नाही साहेब, साहेब जात नाही. मी तुमचं पाया पडतो साहेब, मी तुमचं पाया पडतो साहेब, पाया पडतो, पाया पडतो साहेब, पाया पडतो, सोडा मला.
त्या म्हाताऱ्यानं तुझं काय वाईट केलं रे? तिच्या पाठी हात धरून पाठीमागे आलायस तू. तुला गेल्या टायमाला एवढं समजून सांगितलं, एवढं तुला अक्कल घडून मग तिथं आणि परत काय गेलं रे तू?
ओ साहेब, ते पर्याय ते मला फोन लावले होते, ते फोन.
परी खोटं बोलायचं नाही.
हा हो नाही, फोन लावलेले मला ते, म्हणून मी गेलो, मी तिथं, मी जाणार नव्हतो.
तू मोबाईल कुठे आहे? मोबाईल दाखव.
तुम्ही ते मला मारत आणलं, ते मोबाईल पडला तिथं, मोबाईलच पडला माझा तिथं.
मोबाईल नक्की पडला काय आम्हाला तुझ्या बनवलायस? हा हा
नाही नाही, मी आता जात नाही साहेब, मी जात नाही. तुझं पाया पडतो साहेब, मी जात नाही, मी जात नाही साहेब, साहेब मी पाया, मी आता नाही जाणार नाही साहेब, वर जाणार नाही साहेब, जात नाही,
हो, तेच बनवलं यो. आता परत इथनं पुढं काय चालणार नाही बा आम्हाला, इथनं आता सांगतो तुला.
जातो साहेब.
जा.
ते इकडे तुला गेल्या टायमाला मी समजून सांगितलं. हा तुला चहाला बिस्किटला पैसे दिलतो आणि हे दुसरी खेप हा लक्षात ठेव.
नाही नाही, आता मला मला
कळालं काय?
काय
मला चहा नाही नको मला.
सांगतं ऐक रे, सांगतं ऐक.
नाही.
तुला ती पोरगीनं फोन केली म्हणून सोडा लागलोय काय? आणि परत जर तिसऱ्यांदा जर तू आगावनं केलास तर आमच्यासारखं वाईट कोण नाही सांगतो. आता आमचं डोसके फिरले.
नाही साहेब,
सोड बघ, इथनं पुढं आगापणा केला बिला सर बघ आता तुला सांगतो.
नाही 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 साहेब, नाही जात नाही मी तिकडे. चेहरा पण बघत नाही त्या म्हाताऱ्याचा.
साहेब काय तर पैसे द्या. थांब रे थांब.
नको मला पैसे, नको मला पैसे, नको तुमचे पैसे, नको
हे काय 2 रुपये?
पैसे, नको मला पैसे, नको मला
हे झाला पैसे.
अरे ऐक ऐक, हे 2 रुपये घे.
पैसे, पैसे नको मला.
एक विक्स गोळी घ्यायची, गार राहते डोसक.
हा.
आणि 1 रुपये बडीशेप का काय परत असली टाळा आणि उंडकी धंदा करायचा नाही, नाहीतर आमच्याशी गाठा लक्षात ठेव.
नाही नाही साहेब, नाही साहेब, नाही नाही साहेब, नाही जात नाही साहेब, नाही आता जातच नाही मी साहेब.
कळालं काय? जा, पुढच्या टायमात सोडणार नाही तुला, लक्षात ठेव.
अरे व्यवस्थित घरला जा.
हा बरोबर साहेब, हा हा हा. चोमाला काय पोलीस आहेत रे, विक्स आणि बडीशेप 2 रुपये. हिला.
ए म्हाताड्या, तुला काय वाटलं रे? अरे पोलिसाला भेटतोय मी, ये बाहेर, पाठव माझ्या परीला. ए म्हाताड्या, अरे जीवा पाड प्रेम केलंय मी, तिला सोडत नाही मी, तिला घेऊनच जाणार. हा परीला सोड, माझ्या परीला बांधून ठेवलंय तिला. अरे तुला काय वाटलं पोलिसाला भीतोय मी?
ह्योच बघ रे तो मजनू.
हेच काय रे त्यो? मग आणि याला सोडलीच कशी का रे?
ए
बोला कुणाशी पण मी घाबरत नाही.
ए
मिलिटरी येऊन दे, मिलिटरी.
ए थांब
ए गाव थांब रे, फोन
मी माझ्या परीला घेऊन जाणार,
थांब, फोन लाव तू, तू फोन लाव साहेबाला.
फोन लाव काय
माझ्या परीला घेऊन जाणारच मी.
ए बाबा थांब जरा, इथं 2 मिनिटं फोन लावायला नव्हतं.
तुझी परी.
थांब.
अरे माझ्याशिवाय जगू शकत नाही रे, तुला सोड माझ्या.
ए तू थांब. हॅलो, अहो साहेब, अहो वाकडाय मी, पण ह्याला का सोडला तुम्ही? मजनू इथे येऊन माझ्या इथं दंगा करलाय तिथं.
मजनू तिथं आणि आलाय.
मग आता तो काय आणि गाव आता तर एकटा येत होता, आता सगळी गावातली पोरं बिरं काय काय कोणा कोणाला घेऊन आलाय. हा त्याला बघा आता सोडू नका त्याला, एकदा घेऊन जावा आणि डांबून टाका त्याला.
5 minutes later.
तुला काय वाटले माझ्या चिमुकलेला मी कसं वाचवले?
काय रे, काय चाललंय?
अरे ओ साहेब, ओ साहेब, मी नाही. चपलीनं मारा. साहेब याला सोडला का तुम्ही?
अरे तू आणि आगावनं गेलास रे, आणि परत तुला काय बजेलो
साहेब याला घेऊन जावा आणि अद्दल घडलवा चांगली.
नाही. आता पुढच्या टायमाला तुमच्या दारात सुद्धा दिसणार नाही याला. बघा की आता मजा यायची.
याला घेऊन जा, घेऊन जावा.
अरे तुला किती समजून सांगितलं मजनू.
अरे परी, अगं परी बघ मला घेऊन चाललात परी.